नगर परिषद भरती कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी या पदासाठी तयारी करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे मी स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कर निर्धारण या पदाविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. या पदासाठी कोण फॉर्म भरू शकतं, म्हणजे पात्रता काय, पगार किती असतो, प्रमोशनची संधी आहे का, त्याच्यानंतर परीक्षा पद्धत कशा पद्धतीने होते, निवड कशा पद्धतीने होते तुमची, रिक्त जागा सध्यासाठी किती आहेत आणि याच्या कामाचे स्वरूप काय असते, याच्याविषयी संपूर्ण माहिती देणार आपला आजचा हा व्हिडिओ असणार आहे. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि तुम्ही देखील नगर परिषद भरती 2025 साठी तयारी करत असाल तर तुमच्यासाठी आपण रेकॉर्डेड बॅच जी आहे तर ती लॉन्च केलेली आपल्या इग्नाइट अकॅडमी या ऍप्लिकेशनवर, त्याला तुम्ही जॉईन करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला ऍप्लिकेशन हे डाउनलोड करावं लागेल, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे आणि आपला नंबरही आहे, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. त्यांना जर तुम्ही कॉल केला तर ते तुम्हाला बॅच विषयी संपूर्ण माहिती जी आहे तर ते नक्की सांगतील. चला तर आता आपण सुरुवात करूया. बघा, 2023 मध्ये जे आहे तर या नगर परिषदेची जाहिरात आलेली होती आणि याच्यामध्ये वेगवेगळ्या पदांसाठी जाहिरात आलेली होती. जर आपण इथं पाहिलं बघा, जवळपास 8 अशी पदं होती जी राज्यस्तरीय संवर्ग होता तो, तर त्याची भरती आलेली होती. आता तुम्हाला माहिती आहे की आता नुकतीच लवकर जे आहे तर ती भरती होणार आहे. तुम्हाला माहिती आहे गट क आणि गट ड यांची जाहिरात जी आहे तर ती 15 जुलै पर्यंत येणं अपेक्षित आहे, त्यांनी त्यांच्या टाइमलाईन मध्ये देखील म्हटलेलं आहे. तर या 15 जुलै पर्यंत ही जाहिरात जी आहे तर ती येऊ शकते किंवा जुलै महिन्यात ही गट क आणि गट ड ची जाहिरात येऊ शकते. मग आता भविष्यात याच्याही चान्सेस आहेत की ही पण जी परीक्षा आहे तर ती होऊ शकते. तर याच्यामधलं जे एक महत्वाचं पद आहे ते म्हणजे कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी, हे गट क संवर्गातलं पद आहे. परंतु याच्या 3 वेगवेगळ्या श्रेणी ज्या आहेत तर त्या पडतात. एक असते अ श्रेणी, ब श्रेणी आणि क श्रेणी. याच्याविषयी पण माहिती आपण लवकरच जाणून घेणार आहोत. बघा, कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी हे गट क संवर्गातील पद आहे. Tax assessment and administrative officer group C नावाचं एक पद आहे. हे नगर परिषद भरती अंतर्गत हे भरलं जातं. महाराष्ट्र राज्यातील जिथं आपल्या नगर परिषदा, नगरपंचायत आहेत तर तेथील हे महत्वाचे काम असून कर संकलन आणि प्रशासकीय कामकाजात याची भूमिका जी आहे तर ती महत्वाची असते. पहिलं तर सगळ्यात मेन इश्यू होतो तो म्हणजे सॅलरीचा, ज्याच्यासाठी आपल्याला एवढी मेहनत करतो आपण. तर याच्यामध्ये बघा 3 बँड असतात वेगवेगळे, कारण की 3 वेगवेगळ्या श्रेणी आहेत. बघा, जर कोणी अ श्रेणीमध्ये जर कोणी सिलेक्ट झालं तर त्याला माहिती आहे S15. S15 म्हणजे तुमच्या माहितीसाठी सांगू इच्छितो की तुम्हाला PSI, STI, ASO, SR यांच्यापेक्षा सॅलरी जास्त आहे. म्हणजे जे उमेदवार MPSC करतात, पार प्रिलिम देतात, मेन्स देतात, इंटरव्ह्यू देतात, ग्राउंड देतात, त्यांना पण एवढी सॅलरी नाही, तुम्हाला त्यांच्यापेक्षा जास्त सॅलरी मिळू शकते S15ची. 41,800 ते 1,32,300 एवढी सॅलरी मिळते. हे बेसिक पे असतं 41,800. याला परत तुमचं काय जोडलं जातं, HRA जोडला जातो, तो DA जोडला जातो. DA सध्या 53% म्हणजे 53% आहे, म्हणजे याच्या 53% तुम्हाला पुन्हा DA भेटेल. त्याच्यानंतर HRA भेटतो 5,400 तेवढा, त्याच्यानंतर तुम्हाला ट्रॅव्हलिंग अलाउन्स भेटतो, त्याच्यानंतर CLA हा भेटतो. तर असं जर पाहिलं ना, हे पेमेंट तुमचं हमखास जे आहे तर ते 70 पर्यंत जे आहे तर ते जाऊन लागतं. पुन्हा त्याच्यात कपात पण होते, म्हणून ते इन हँड जे आहे तर तो थोडं कमी येऊ शकतं, पण जेव्हा तुम्ही रिटायर होणार त्यावेळी तुमचं पेमेंट जे आहे तर ते खूप मोठ्या प्रमाणावर असेल. पुढे ब श्रेणीच्या याच्यात किती असतं? S14 असतं. S14 म्हणजे जे तुमचं PSI STI SO असतं 38,600 ते 1,22,800, म्हणजे हे पण पेमेंट तुमचं 50 प्लस जे आहे तर ते क्रॉस करतं. पुन्हा एक क श्रेणीमध्ये नसाल तर S10 ची वेतन श्रेणी असे थोडीशी कमी आहे ती म्हणजे 29,200 ते 92,300, म्हणजे याचंही पेमेंट तुमचं 35 ते 40 पर्यंत जे आहे तर ते इन हँड तुम्हाला इथे सॅलरी जी आहे तर ते मिळू शकते. म्हणजे सॅलरी वाईज जर पाहिलं गेलं तर अत्यंत छान असं जे आहे तर ते पद आहे. पुढे प्रमोशन होते का? तर होते याचं प्रमोशन. बघा, कर निर्धारण व प्रशासकीय सेवा याचं प्रमोशन होऊ शकतं वरिष्ठ कर निरीक्षक किंवा कर अधीक्षक या पदावर. पुन्हा मुख्य प्रशासकीय अधिकारी किंवा नगर परिषद उपमुख्य कार्यकारी वर होऊ शकतं. तसेच मुख्य अधिकारी चीफ ऑफिसर ग्रुप बी आणि वरिष्ठ मुख्य अधिकारी उपसंचालक नगर परिषद स्तरावर. पण हे फार कमी वेळेतच हे प्रमोशन बघायला मिळतं. हे जर प्रमोशन तुम्हाला पाहिजे असेल ना तर सगळ्यात महत्वाची अट काय असते की तुमचं कमीत कमी वयात जे आहे तर ते Selection झालं पाहिजे. जेवढं कमी वयात Selection मिळतं ना तेवढं तुमच्या सर्व्हिसला जास्त चान्सेस मिळतात. बघा, पहिले 10 ते 15 वर्षानंतरच लगेच तुम्हाला प्रमोशन मिळून जातं. 5 वर्ष असेल, 7 वर्ष असेल, 10 वर्ष असेल, हे ना प्रमोशनचे टप्पे असतात. पण पहिले एक प्रमोशन तर सगळ्यांनाच भेटून जातं, पण पुढचे जे काही प्रमोशन असतात ना ते सगळे तुमच्या वयावर डिपेंड असतात. म्हणून लवकरात लवकर परीक्षा पास होणं हे फार महत्वाचं असतं तुमच्या भविष्याच्या प्रमोशनच्या संधीसाठी. नोकरीचं ठिकाण कुठं असतं? महाराष्ट्रभर कुठेही तुम्हाला ते नोकरी देऊ शकतात. विविध नगर परिषद, नगरपंचायत जे काही असतात तर तिथं तुमची नोकरीचं ठिकाण असू शकतं आणि ते जनरली शहराचंच ठिकाण असतं. पुढे या पदाला नेमकी कामाचं स्वरूप कसं असतं, काम काय करावं लागतं बघा, लक्षात घ्या. मालमत्ता कर ज्याला म्हणतो प्रॉपर्टी tax व इतर स्थानिक करांचे निर्धारण करणे. पुढे कर संकलनाच्या कार्याची देखरेख व नियोजन करणे, नागरिकांच्या कर विषयक तक्रारींचे निवारण करणे, नगर परिषद अंतर्गत विविध प्रशासकीय कामं जसं की निविदामध्ये परवानग्या, परिपत्रके इत्यादींमध्ये मदत करणे. पुढे कर प्रणालीबाबत नगरसेवकांना किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांना सहकार्य करणे, महसूल वाढीसाठी उपाययोजना आखणे, RTI व कायदेशीर कामात सहाय्य करणे, विभागीय कर्मचारी व कामकाजावर देखरेख ठेवणे. तर ही सगळी कामं जी आहेत तर ते तुम्हाला करावे लागतात. जनरली तुमचं काम हेच असतं, tax tax tax, या तीनच गोष्टींमध्ये तुमचं काम असतं. पुन्हा रिक्त जागा सध्या किती आहेत बघा, याच्यावर आपण एक आहे ना युट्यूबला एक सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही देखील बघू शकता. सर्व पदांसाठी आपण बनवलेलं आहे, ज्याच्यामध्ये आपण कर निर्धारण आणि प्रशासकीय सेवकाच्या जर पद पाहिले तर याच्यात वेगवेगळी पदं आपल्याला इथं बघायला मिळतात की जसं की अ श्रेणीची किती पदं, ब श्रेणीची किती पदं, क श्रेणीची किती पदं. तर एवढं न करता सध्या 723 पदं जे आहेत तर ती रिक्त आहेत. 710 पदं या आकृतीबंधानुसार आपल्याला पाहायला मिळतात. पुन्हा 10 नवीन तयार झालेली आहेत आणि 3 जे आहेत तर त्या ज्या 2 नगर परिषद आणि नगरपंचायत तयार झालेल्या आहेत, एकाची 10 मध्ये आणि एकामध्ये 3 पदं जे आहेत तयार झाले. तर असे 723 पदं सध्यासाठी जे आहेत तर ते रिक्त आहेत. शासनाने ठरवले की 75,000 पदं भरती करायचे आणि त्याच्यामध्ये जर आपण शासनाला सांगितलं की हे पण पद रिक्त आहेत तर यांची पण जर तुम्ही 50% जरी ऍड काढली तरी खूप चांगल्या पद्धतीने उमेदवारांना जे आहेत नगर परिषदमध्ये काम करण्याची संधी मिळू शकते.
पुढे वयोमर्यादा काय लागते? आत्ताच मी तुम्हाला काय सांगितलं की तुम्हाला प्रमोशन पाहिजे असेल तर वयोमर्यादा चांगली पाहिजे. बघा 21 पाहिजे, कारण की तेव्हापर्यंत तुमची पदवी होऊन जाते आणि 38 ओपन कॅटेगरी वाल्यांसाठी जे आहे अट असते. पुन्हा कॅटेगरी वाल्यांसाठी वयाची 43 वर्ष असतात. मग याच्यामध्ये तुम्हाला एक लक्षात घ्यायचं की समजा तुम्ही 21 वर्षाचे पदवी होती, जर आता कोणी 25 वर्षाचा असेल, कोणी 28 वर्षांपर्यंतचा असेल, याला खूप मोठ्या प्रमाणावर संधी आहे. कारण की हा जेवढ्या कमी वयात होतो ना तेवढं त्याला प्रमोशनच्या संधी भेटत जातात. जो कोणी 32, 35, 38 वर्षाचा होतो ना त्याला प्रमोशनच्या संधी थोड्या कमी होत जातात. पुन्हा याच्यासाठी पात्रता काय लागते, कोणाला फॉर्म भरता येईल, तर सगळ्यात आधी लक्षात घ्या, कर निर्धारण व प्रशासकीय सेवा, मग श्रेणी अ असेल, ब असेल आणि क असेल, कोणत्याही श्रेणीसाठी लक्षात घ्या, मान्यताप्राप्त विद्यापीठ व मंडळाकडून कोणत्याही शाखेचा पदवीधर धारक म्हणजे काय की पदवी पाहिजे. मग खूप सारे इंजिनिअरिंगचे विद्यार्थी विचारतात फॉर्म भरू शकतो का? अरे हो, भरू शकतात. कोणत्याही शाखेचा पदवीधर म्हणजे इंजिनिअरिंग पण येईलच ना त्याच्यात. पुन्हा मेडिकल वाले भरू शकतात, कृषीवाले भरू शकतात, लॉ वाले भरू शकतात, बीए भरू शकतात, बीएससी भरू शकतात, मुक्त विद्यापीठाची डिग्री, कोणतीही डिग्री जी आहे तर तुम्हाला इथं चालणार आहे, हे लक्षात घ्या. तसेच MSCIT लागणारच आहे, MSCIT लागणारच आहे. MSCIT नसेल तर मागच्या वेळी उमेदवारांना काढून टाकलं होतं त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मधून. MSCIT लागणार आहे, MSCIT काढून घ्या, अजूनही वेळ गेलेली नाही, अजून जाहिरात आलेली नाही, म्हणून MSCIT certificate काढून ठेवा. तसेच मराठी भाषेचं ज्ञान जे आहे तर ते आवश्यक, ते तुमच्या 10वीच्या 12वीच्या याच्यावर असतंच. पुन्हा याच्यामध्येच काय केलं जातं की 25% पदं ही तेथील जे नगर परिषद नगरपंचायतीमधील कर्मचारी असतात त्यांच्यासाठी राखीव ठेवले जातात, त्यांच्यासाठी ही पात्रता आहे. पुढे याच्यासाठी मेन जी काय संगणक हाताळणी, जे मी तुम्हाला काय सांगितलं MSCIT प्रमाणपत्र असेल किंवा त्याच्याशी निगडीत जे आहेत तर त्या वेगवेगळ्या बाबी असतात, त्यांच्या संबंधीचा सेपरेट व्हिडिओ चॅनलवर आहे, त्याची पण लिंक तुम्हाला मिळून जाईल. पुढे फॉर्म भरण्यासाठी ही कागदपत्र तुमच्याजवळ आत्ताच असणं आवश्यक आहे, तरच तुम्ही फॉर्म भरू शकता, अन्यथा तुम्ही फॉर्म भरू शकत नाही. ज्याच्यामध्ये अर्जातील नावाचा पुरावा, वयाचा पुरावा, शैक्षणिक अर्हता, सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्याचा पुरावा, EWS certificate, त्याच्यानंतर नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लागतं, हे फार महत्वाचं आहे. दिव्यांग व्यक्ती, माजी सैनिक, खेळाडू, अनाथ, प्रकल्पग्रस्त, तर हे जे समांतर आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल तर हे सगळे कागदपत्र तुम्हाला लागतात. बघा आणखी कागदपत्रांची लिस्ट जी आहे तर त्या इथं दिलेली आहे. तत्पूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या युट्यूबच्या प्लॅटफॉर्मवर आपण फ्री ऑफ कॉस्ट तुमच्यासाठी लाईव्ह स्वरूपात आपण स्टेट बोर्डची बॅच सुरू केलेली आहे, जे तुम्ही कुठल्याही स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करा, इव्हन दो तलाठीचा करा, नगर परिषदेचा करा, MPSCचा करा, UPSCचा करा, कुठलाही करा, पण जे बेसिक्स असतं ना, जे फाउंडेशन असतं ना, ते फाउंडेशन काय, ते म्हणजे स्टेट बोर्ड. आणि ही स्टेट बोर्ड तुमची व्यवस्थित पद्धतीने असली पाहिजे, याच्यासाठी आपण युट्यूबच्या माध्यमातून ही स्टेट बोर्ड सिरीज सुरू केलेली आहे. ही युट्यूबवर तुम्हाला फ्रीमध्ये जे आहे तर ते बघायला मिळणार आहे. तुम्हाला काहीच करायचं नाही, आपलं हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईव्ह स्वरूपात जे आहे तर ते बघत चला, कारण की नंतर मे बी लाईव्ह स्वरूपाचे लेक्चर जे आहे तर ते आपण नंतर अनलिस्टेड करत असतो, म्हणून जास्तीत जास्त उमेदवारांनी लाईव्ह स्वरूपात हे लेक्चर जे आहे तर ते बघायचे आहे. चला तर बघूया. बघा हे काही कागदपत्र आहेत, तर पुन्हा ही आहेत.
बघा, परीक्षेसाठी अर्ज प्रक्रिया असते 1000 रुपये आणि 900 रुपये, एवढं तर फिक्सच असतं, एवढं तुम्हाला पैसे जमा करूनच ठेवावे लागेल. आता मागच्या वेळी जी ऍड आली होती त्याच्यामध्ये किती वॅकन्सी होती बघा. आता मी तुम्हाला काय सांगितलं की 723 वॅकन्सी आहे आणि मागच्या वेळी जी जाहिरात आली होती ती 579 एवढ्या पदांसाठी आलेली होती. म्हणजे आता जरी 723 जागा रिक्त असल्या तर 723 ची जाहिरात नाही येणार, मे बी 500 400 या पदांसाठी जे आहे तर ती येऊ शकते. पुन्हा परीक्षा पॅटर्न हा कशा पद्धतीने असतो तो समजून घेऊया. बघा, मागच्या वेळी ही जी परीक्षा आहे ना तर ते TCS ने घेतली होती म्हणून हा पॅटर्न होता. अजूनही ही परीक्षा कोण घेणार आहे हे अजून निश्चित नाही झालेले. बघा, 2-3 ऑप्शन आहेत त्यांच्याकडे. एक आहे MPSC option, एक आहे TCS option, एक आहे IBPS option. या तिघांपैकी कोणीही जे आहे तर ती परीक्षा घेऊ शकते. मागे टेलिग्रामवर फिरत होतं की ही परीक्षा MPSC घेणार आहे, तर लक्षात घ्या MPSC घेणार आहे याबाबत अजून कुठलंही अधिकृत अपडेट जे आहे तर ते आलेले नाही. म्हणून आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून किंवा टेलिग्रामच्या माध्यमातून कुठेही ती न्यूज स्प्रेड केलेली नाही, कारण की त्या संदर्भात जोपर्यंत काही ऑफिशियल येत नाही किंवा काही परिपत्रक येत नाही तोपर्यंत विद्यार्थ्यांना आपण हे सांगू शकत नाही. आता ही परीक्षा कोण घेईल आपण हे सांगू शकत नाही. MPSC, TCS, IBPS सरकारकडे 3 ऑप्शन आहेत, तिघांपैकी ते कोणतेही घेऊ शकतात. 2026 नंतर ऑलरेडी जे आहे तर ते सरकार MPSC मार्फत भरणार आहे, परंतु 31 डिसेंबर 2025 पर्यंत TCS आणि IBPS या कंपन्यांसोबत सरकारचा करार आहे, म्हणून सरकार काय करतं, हे जी पद आहेत तर ते शक्यतो TCS IBPS च्या माध्यमातूनच भरण्याचा प्रयत्न करतं. चला, मागच्या वर्षीचा काय पॅटर्न आहे तो बघून घेऊया आणि भविष्यात तोच पॅटर्न रिपीट होऊ शकतो का, काही बदल होऊ शकतो का जाणून घेऊ. बघा, 2 पेपर असतात, पेपर 1 आणि पेपर 2. तर भविष्यातही दोनच पेपर असण्याची शक्यता आहे, कारण की पद थोडंसं महत्वाचं पद आहे. पेपर 1 मध्ये काय बघा, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, 15 15 15 15, 15 चोक 60 प्रश्न. पुढे 30 30 30 30 गुण, म्हणजे काय एका प्रश्नासाठी 2 गुण, इथं मिळतात तुम्हाला 70 मिनिटं. पुन्हा पेपर 2, पेपर 2 विषयांशी संबंधित 40 प्रश्न, म्हणजे असे तुमचे एकूण 100 प्रश्न झाले, 200 गुण मिळाले तुम्हाला 120 मिनिटं. हा जो आहे TCS चा पॅटर्न होता. TCS चा या वर्षीचा जो पॅटर्न पाहिला ना त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आमूलाग्र बदल झालेला आहे. तो म्हणजे काय, ग्रुप टायमिंग नावाचा एक प्रकार आलेला आहे. म्हणजे आधी काय असायचं, हे पूर्ण सेक्शन जे ओपन होईल ना 70 मिनिटाचे पूर्ण ओपन राहायचं तुम्हाला, म्हणजे तुम्ही त्याच्यात मराठी सिलेक्ट करा, इंग्रजी करा, सामान्य ज्ञान करा, बौद्धिक चाचणी करा, काही करा. पण आता TCS असं करत नाही. TCS ने बऱ्यापैकी त्यांच्या पॅटर्न मध्ये बदल केलेला आहे. इव्हन दो IBPS पण आता सेक्शन टायमिंग जे आहे तर ते इंट्रोड्यूस केलेलं आहे. म्हणून अजून जो कोणी परीक्षा घेईल ना त्याच्यानुसार या पॅटर्न मध्ये थोडाफार जो आहे तो बदलू शकतो, परंतु सब्जेक्ट मात्र बदलणार नाही. मराठी असेल तर मराठीच विचारतील, इंग्रजी असेल तर इंग्रजीच विचारतील, सामान्य ज्ञान असेल तर सामान्य ज्ञानच विचारतील. विषयामध्ये बदल होणार नाही, फक्त प्रश्नांच्या एक्झाम पॅटर्न मध्ये जो आहे तर तो थोडा बदल होऊ शकतो. याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम ही 25% असणार आहे आणि ही भविष्यात पण कंटिन्युअस राहणार आहे. MPSC ने जरी घेतली तरी MPSC ची 25%च निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम जी आहे तर ती असते.
सिलेबस जर पाहिला तर हा सिलेबस तुम्हाला दिसेल की हा same to same as it is MPSC सारखा दिसतो. म्हणून एमपीएससी कडे जरी ही परीक्षा गेली तरी याच सिलेबस पॅटर्नने होणार आहे, कारण की नगर परिषदेने मागच्या एमपीएससीचा सिलेबस जो आहे तर तो वापरलेला होता. जसं की मराठीमध्ये बघा, हे तुम्हाला ऍज it is शब्द बघायला मिळतील की सर्वसाधारण शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी, वाक्यप्रचार हे आपल्याला इथं बघायला मिळतात. इंग्लिशमध्ये बघा, common vocabulary, sentence structure, grammar, letter, email writing, use of idiom and phrases, their meaning. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला इथं बघायला मिळतात. आणि सामान्य ज्ञानमध्ये बघा, महाराष्ट्राचा इतिहास आहे का एमपीएससी ला? आहे. महाराष्ट्राचा भूगोल आहे का? आहे. भारताचा इतिहास आहे का? आहे. भारताचा भूगोल आहे का? आहे. म्हणजे बघा, पुन्हा भारतीय अर्थव्यवस्था विशेषतः महाराष्ट्र हे टॉपिक आहेत का आपल्या याच्यात? आहेत. पुढे भारतीय राज्य व्यवस्था, चालू घडामोडी, पर्यावरण हे टॉपिक आहेत का आपल्या एमपीएससी ला? आहेत. पुढे बुद्धिमापन चाचणी, बुद्धिमापन चाचणीचा same as it is syllabus घेतलेला आहे एमपीएससी कडून. बघा, उमेदवार किती लवकर व अचूकपणे विचार करू शकतो याचे हे प्रश्न, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, अपूर्णांक, टक्केवारी. पाहिलं, same as it is syllabus आहे. भूगोलाचा सिलेबस, महाराष्ट्राचा भूगोल हा पेपर 2 मधले आहे. पेपर 2 मध्ये 40 प्रश्न येणार आहेत. तर त्या 40 प्रश्नांसाठी तुम्ही जर पाहणार ना सिमिलर आहे, म्हणजे तिथेही वरती भूगोल आहे आणि खाली भूगोलावर प्रश्न आहेत. महाराष्ट्राचा भूगोल एमपीएससी मध्ये आहे का? आहे. मानवी वसाहत हा टॉपिक आहे का? आहे. आपल्याला मेन्सला होता तो राज्यसेवेच्या. पुन्हा पर्यटन आहे, महाराष्ट्राचा इतिहास आहे, भारतीय राज्यघटना आहे, राजकीय यंत्रणा आहे, जिल्हा प्रशासन, ग्रामीण व नागरी स्थानिक स्वराज्य संस्था आहेत यांच्यावर पण हा टॉपिक आहे. पुन्हा निवडणूक प्रक्रिया, प्रशासकीय कायदा, कामगार कल्याण, न्यायमंडळ, माहिती अधिकार अधिनियम, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम, भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम, संगणक व माहिती तंत्रज्ञान. मला सांगा हे सगळे टॉपिक तुमचे एमपीएससी ला आहेत का? आहेत. आणि मागच्या टीसीएस ने घेतले ते टॉपिक होते का? होते. म्हणजे टीसीएस ने कोणाला फॉलो केलं? एमपीएससी ने फॉलो केलं. म्हणजेच काय की भविष्यात ही परीक्षा टीसीएस घेऊ दे, आयबीपीएस घेऊ दे किंवा एमपीएससी घेऊ दे, तर या पॅटर्न मध्ये पाहिजे तेवढा बदल होणार नाही. याच पॅटर्नने जे आहे तर ते कंटिन्यू जे आहे तर ते परीक्षा होण्याची शक्यता आहे. बघा, सार्वजनिक वित्त, आर्थिक सुधारणा व कायदे, तर या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. पुन्हा कट ऑफ जर मार्क पाहायला गेले तर मागच्या वेळी इथं जर आपण पाहिलं तर ओबीसी मध्ये जवळपास 190 पर्यंत कट ऑफ गेलेला होता 200 पैकी. तुम्ही म्हणाल तर एवढे मार्क पाडायचे का? तर तसं नसतं मित्रांनो, इथे नॉर्मलायझेशन होतं, त्याच्यामुळे त्याचे कट ऑफ जे आहेत तर ते कमी जास्त होऊ शकतात. म्हणजे एखाद्याला 170 जरी असेल ना तर त्याला 200 गुण पडू शकतात बरं का, की ते नॉर्मलायझेशन त्याला 200 होतात. इव्हन दो त्याला तिला 210 220 पण झाले होते, म्हणजे जास्त मार्कांपेक्षा जास्त मार्क होऊ शकतात. तर याच्या कट ऑफ संदर्भातला आहे ना आपल्याला अधिकृत भाष्य करता येत नाही, कारण की नॉर्मलायझेशन फॅक्टर जो आहे तो तो तिथं असतो. ओके, तर या सगळ्या गोष्टी आपल्याला इथं पाहायला मिळतात. मग हे पद तुम्ही का निवडलं पाहिजे, कारण की या पदासाठी तुम्ही का तयारी केली पाहिजे? सगळ्यात आधी इथं जे दिलेलं नाही ते म्हणजे काय की तुमची सॅलरी खूप चांगली आहे, सॅलरी चांगली आणि एकच परीक्षा आहे.
एकच परीक्षा आहे. एमपीएससी सारखं प्रिलिम द्या, मेन्स द्या, परत लढा द्या, परत रिझल्टसाठी लढा द्या, एवढं तामझाम राहतच नाही इथं. वन एक्झाम आणि डायरेक्ट नोकरी, आणि ते पण एमपीएससी लेवलची. पुन्हा इथं फायदा काय, इथं शहरी भागात तुम्हाला राहायला भेटतं. म्हणजे ज्या लोकांना थोडंसं वाटतं की शहरी भागात राहिलं पाहिजे मुलांच्या शिक्षणासाठी किंवा बाकीच्या सुविधांसाठी, तर शहरी भागात तुम्हाला इथं ज्या राहण्याची सुविधा मिळते. पुन्हा इथं बदली करता येते, बदलीचा प्रॉब्लेम नाही, कारण की हा राज्यस्तरीय संवर्ग आहे कर निर्धारण आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांचा. तुम्हाला राज्यात जे आहे तर ती बदली करून घेता येते, तर ते सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणजे तुम्हाला शहरी भागात राहायला भेटतं, तुम्हाला बदली करून घ्यायला भेटते आणि तुमची सॅलरी पण खूप चांगली आहे. म्हणून हे सगळे फॅक्टर जे आहेत तर ते तुम्हाला या पदासाठी मोटिवेट करतात. पुन्हा काय, स्थिर सरकारी नोकरी सरकारी आहे म्हणजे तर तुमची स्थिरच आहे. प्रशासकीय आहे म्हणजे हा अधिकारी लेवलचा जॉब आहे ना, हा काही कर्मचारी लेवलचा जॉब नाही, नावातच तुमचा आहे ऑफिसर. विभागीय प्रमोशनद्वारे गट ब पर्यंत पदोन्नती होते तुमची, विभागीय जे काही डिपार्टमेंटल प्रमोशन होतात. सामाजिक प्रतिष्ठा व थेट नागरिकांशी संबंध येतो, नगरसेवकांशी तुमचा संबंध येतो आणि तुम्ही ऑफिसर असल्यामुळे तुमचा एक दबदबा जो आहे तर तोही निर्माण होतो. म्हणून तुम्ही या पदासाठी जे आहे तर ते नक्की तयारी करू शकतात. आणि या तयारीमध्ये जर तुम्हाला कुठलंही मार्गदर्शन पाहिजे असेल तर त्याच्यासाठी आपली इग्नाइट अकॅडमी तुमच्या नेहमी सोबत आहे. नगर परिषद 2025च्या भरतीसाठीच आपण हे रेकॉर्डेड बॅच लॉन्च केलेली. मागच्या वेळी देखील नगर परिषद जेव्हा भरती झाली होती त्यावेळी पण आपण एक बॅचच्या स्वरूपात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं होतं आणि खूप सारे आपले उमेदवार नगर परिषदेला आज सिलेक्ट देखील आहेत. म्हणून तुम्हालाही वाटतं की मला कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी बनायचं आहे तर तुम्ही नक्की इग्नाइट अकॅडमी सोबत जोडले जाऊ शकतात. आणि या संपूर्ण प्रवासात तुम्हाला वाटतं की मला आणखी थोडंसं मदत व्हावी, आणखी थोडं डिस्काउंट भेटावं, तर याच्यासाठी तुम्ही एक कोड यूज करू शकता. तो कोड आहे GM10. हा कोड यूज करा. इग्नाइट अकॅडमीच्या ऍप्लिकेशनवर तुम्ही कुठलाही कोर्स घ्या आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही GM10 आणि हे कॅपिटल लेटर्स मध्ये यूज करा, हा कोड यूज केला तर तुम्हाला आणखी फ्लॅट 10% एक्स्ट्रा डिस्काउंट जो आहे तर तो मिळू शकतो. कुठली अडचण असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, तुमच्या सर्व कमेंट्स मी वाचत असतो. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.